नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
बल्याणी परिसरात एक कोटी साठ लाख रुपये विकास कामांचा शुभारंभ माजी नगरसेवक मयूर पाटील व नमिता पाटील यांच्या पाठपुराव्याने. महापालिका प्रभाग क्रमांक अकरा बल्याणी येथील माजी नगरसेवक न मयूर पाटील व माजी नगरसेविका नमिता पाटील यांच्या पाठपुराव्याने बल्याणी परिसरातील रस्ते व गटारे विकास कामांकरिता एक कोटी साठ लाख रुपये निधी प्रशासनाकडून मंजूर करण्यात आलाय. बल्याणीतील नागरिकांना दिवाळीची भेट दिली आहे. विकास कामांच्या शुभारंभ प्रसंगी माजी नगरसेवक मयूर पाटील, नमिता पाटील, राजू पाटील, आरफत गुजर, महेश पाटील, अनंता पाटील, एकनाथ पवार, हेमंत गायकवाड, संदीप गायकवाड, विनोद शिंदे, अरविंद पाटील, विजय भोईर यांच्यासह आदी उपस्थित होते. माजी नगरसेवक मयूर पाटील यांनी नाग सांगितले की बल्याणी आदिवासी पाडा, उभारणी बौद्ध पाडा, मुस्लिम वस्ती इत्यादी ठिकाणी रस्ता व गटारे कामासाठी एक कोटी साठ लाख रुपये निधी मंजूर केलाय. यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार विश्वनाथ भोईर यांनी सहकार्य केले, कामही सुरू केले. तसेच महत्त्वाचे रस्ते बनवण्यासाठी ही महापालिका आयुक्त यांची भेट घेतली आहे असे सांगितले. Bureau report, Titwala news, Titwala.
अ, आपणास सांगा सांगण्यास आनंद होतो की आमच्या पक्षाचे पक्षप्रमुख मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदे साहेब व युवा सांस युवा सांसद माननीय श्रीकांत शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने व येथील स्थानिक आमदार विश्वनाथ भोईर साहेब व स्थानिक नगरसेविका नमिता मयूर पाटील यांच्या सततच्या पाठपुराव्याने प्रशासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा करून आज आपल्या या बल्याणी प्रभागासाठी एक करोड साठ लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून आता या थोड्या वेळापूर्वीच त्याचं भूमिपूजन करण्यात आले. त्याच्यामध्ये प्रत्येक घटकासाठी हा निधी उपलब्ध करून दिला. उंबरणी बौद्धवाडा असो, या बौद्धवाड्यामध्ये भरपूर समस्या होत्या, त्या मार्गी लावण्यासाठी तिथे पन्नास लक्ष निधी उपलब्ध करून घेतला. तसेच बल्याणी आदिवासी पाडा आहे, जिथे पिढ्यानुपिढी आदिवासी समाजाचे लोक राहतात, परंतु आतापर्यंत तिथे कोणत्याही प्रकारची विकास कामे झाली नव्हती. तेव्हा प्रशासनाकडे पाठपुरावा केला, तेथील रस्ते मार्गी लावण्यासाठी तिथे पस्तीस लक्ष निधी उपलब्ध करून घेतला. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परिसर आहे, इथे मोठ्या संख्येने सर्व समाजाचे लोक राहत असतात, परंतु त्या समाजातील लोकांना चालण्यासाठी व्यवस्थित रस्ते नव्हते, छोटे गटारे नव्हते. ती समस्या त्यांची निदर्शनास आल्यानुसार या परिसरामध्ये प्रशासनाकडून पंच्याहत्तर लक्ष निधी मंजूर करून आज त्या कामाचा भूमिपूजन झाला. आणि आम्ही जे जे कामी कामाचे भूमिपूजन करतो ते काम त्वरित पूर्ण केल्याच्या नंतरच दुसऱ्या कामांचे उद्घाटन करतो. आणि आपणास सांगू इच्छितो की इथे सर्व घटक आहेत, या घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही लोकप्रतिनिधी नात्याने इथे केलेले आहे आणि त्यांच्यासाठी ही एक दिवाळी भेट म्हणून आम्ही त्यांना दिलेली आहे. धन्यवाद.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.